नमस्कार, मी नम्रता मुरकर रिद्धी क्रिएशनच्या किचनमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. परत एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, अवघ्या मिनिटातच बनणारी एकदम साधी आणि सोपी शेवयांची खीर. चला तर रेसिपीकडे वळूया.
साहित्याचं अचूक प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. खीर बनवण्यासाठी आपण दूध गरम करून घेऊया. ते 1 लिटर दूध घेतलेलं आहे. आता दूध दुसऱ्या शेगडीवर शिफ्ट करूया आणि इथे खीर करायला घेऊया. खीर बनवायला सुरुवात करण्यापूर्वी इथे आपण केसर भिजायला ठेवून देऊया. केसर भिजवण्यासाठी गरमच दूध वापरायचं आहे. 2 टेबलस्पून तूप घ्यायचंय. तूप गरम झालंय. बदामाचे काप भाजून घेऊया. चारोळी, काजूचे काप, पिस्त्याचे काप, मनुका, ड्रायफ्रुट्स थोडेसे भाजून झाले की शेवया टाकायचे आहेत. रोस्टेड शेवया असल्यामुळे जास्त भाजायला लागत नाही. तुम्ही बघू शकता मनुके तळल्यामुळे कसे टम्म फुगलेले आहेत. आता या स्टेजला दूध ॲड करायचं आहे. दूध टाकताना काळजी घ्यायची, नाहीतर फसफसून अंगावर येण्याची शक्यता असते. सावकाश दूध टाकायचंय. एक उकळी आलेली आहे. यामध्ये आता साखर ॲड करायची आहे. साखर विरघळलेली आहे. आता यामध्ये केसर काढ्यात टाकलेलं दूध टाकायचं आहे. आणि आता सर्वात लास्ट वेलची पावडर ॲड करायची आहे. अशा प्रकारे शेवया तयार आहेत. गॅस बंद करूया.
शेवयाची खीर तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.